पंजाब डख हवामान अभ्यासक मी आहे. माझ्या शेतामध्ये माझा आहे तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आणि या ठिकाणून मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकोणीस तारखेपर्यंत थंडीची तीव्र लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकवीस तारखेपासून एकवीस डिसेंबर पासून ते सव्वीस डिसेंबर पर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, वीस तारखेला म्हणजे ढगाळ वातावरण यायला सुरुवात होईल. म्हणजे वीस तारखेला सांगलीकडं, जतकडं, तिकडं कर्नाटककडं पाऊस पडायला दिसेल. एकवीसला तो पाऊस, त्याच्यानंतर परत तो पाऊस पुढे सरकेल. बावीसला तो पाऊस लगेच विदर्भाकडे जाईल. तेवीसला लगेच मरा मराठवाड्याकडे येईल. चोवीसला लगेच इकडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राकडे जाईल. पंचवीसला पुन्हा आणखीन विदर्भाकडे जाईल. सव्वीसला पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र या फुल टाकेल. म्हणजे सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत.